नमस्कार, आज आपण मस्त झणझणीत कैरीचा ठेचा बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी तवा गरम करायला ठेवला आहे. आता यामध्ये हिरवी मिरची घालायची, त्यानंतर 1 चमचा तेल टाकायचे, मिरचीला आता भाजून घ्यायचं आहे. तर हिरवी मिरची तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हिरवी मिरची सुरुवातीला तेलामध्ये चांगली भाजली की तिखटाचं प्रमाण कमी होतं. इथे बघा मिरची चांगली भाजली. आता यामध्येच 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे. त्यानंतर भाजून साल काढून घेतलेले शेंगदाणे टाकायचे, 1 चमचा जिरे घालायचे. याला आता मिक्स करून परतून घ्यायचे. आता बारीक गॅसवर हे सगळं मिश्रण 1 ते 2 मिनटं परतून घेतलंय. गॅस बंद करायचा आहे आणि तवा गरम आहे तोपर्यंत त्याला मिक्स करायचं आहे. आता इथे मी एक नीलम कैरी त्याची साल काढून कैरी अशी बारीक खिसून घेतले. खलबत्त्यामध्ये भाजून घेतलेली हिरवी मिरची, शेंगदाणे, लसण आणि जिरे घालायचे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचे, थोडीशी कोथिंबीर घालायचे. याला आता कुटून घ्यायचे. तर हा कैरीचा ठेचा थोडासा झणझणीतच बनवायचा, म्हणजे चवीला छान लागतो. आता हे मिश्रण मी थोडंसं ओबडधोबड कुटून घेतलंय. चमच्याने याला मिक्स करायचंय आणि यामध्ये आता खिसून घेतलेली कैरी घालायचे आणि परत याला कुटून घ्यायचंय. तर ठेचा खूप जास्त बारीक करायचा नाही, थोडासा मोठा मोठाच ठेवायचा. इथे बघा ठेचा मी चांगला कुटून घेतलाय. मस्त आपला झणझणीत कैरीचा ठेचा तयार झालाय. हा कैरीचा ठेचा तुम्ही जेवणाच्या ताटासोबत तोंडी लावण्यासाठी वाढू शकता किंवा नुसता चपाती भाकरीसोबत जरी खाल्ला तरी खूप छान लागतो. तर सध्या कैरीचं सीझन देखील चालू आहे, अशा वेळी हा कैरीचा ठेचा तुम्ही घरी करून पहा. अगदी कमी साहित्यात झटपट तयार होतो आणि चवीला खूप छान लागतो. तर या पद्धतीने कैरीचा ठेचा तुम्ही घरी करून पहा आणि रेसिपी कशी झाली मला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.